घाबरला. हा पाठ देऊ. ए बस झाला वाघ्या, खाऊ धर.
तुम्ही
हा.
20 रुपये दिले, चला.
चले बाजूला शेरू, बाजूला हो. शुभप्रभात, गुड मॉर्निंग. आज ना आमच्याकडे सकाळ लवकर झालेली सर्वांची. म्हणजे नेहमी आम्ही उठतो लवकर, पण आज सगळीच जणं आमच्या घरातली फॅमिली मेंबर जे आहेत लवकर उठलेले आहेत, कारण आजचा दिवस आहे खूप चांगला दिवस, म्हणजे शुभ दिवस. आज आहे श्री दत्त जयंती. त्याच्यामुळे सर्वजण आज लवकर उठलेत आणि छोटीशी पूजा असते आमच्या घरामध्ये. सर्वात आधी तुम्हा सर्वांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीतर्फे श्री दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथे माझं थोडंसं काम चाललं होतं, म्हणजे झाडलोट चालू होती. आदल्या दिवशी पण थोडीशी साफसफाई केली होती आणि हॉलमध्ये पण थोडंसं कानाकोपऱ्यामध्ये पण कचरा वगैरे होता ना, तो सगळा साफ करून घेतला मी. सर्वांच्या आंघोळ्या वगैरे चालू होत्या आणि माझं सगळं क्लिनिंग करून झाल्यानंतर मी माझं आवरून घेतलं. इथे आमच्या सासूबाई यांनी म्हणजे देवाची पूजा वगैरे असते ना, ते करायला घेतली. तर पूजा करायच्या आधी त्यांनी मंदिर वगैरे ना ते साफ करून घेतलं आणि मंदिर साफ करून झाल्यानंतर गोमूत्र असतं ना, ते सगळीकडे म्हणजे हॉलमध्ये पूर्ण घरामध्ये त्यांनी शिंपडलं. मंदिर साफ करून झालं आणि सर्व जी मांडणी करायची असते ना, ती त्यांनी इथे करायला घेतलेली आहे. आता मंदिरामध्ये अशी जागा म्हणजे छोटी पडते, त्याच्यामुळे जमिनीवर जसं पाट मांडून त्याच्यावरच सर्व फोटो वगैरे देवाचा मांडून, म्हणजे श्री दत्त गुरु आहेत ना, यांचा फोटो मांडून त्यांनी सर्व देवाची मांडणी करून घेतली, पूजा करून घेतली. म्हणजे एकीकडे पूजा चालू होती, परत वाघ्या आणि शेरू यांची पण त्यांनी आज पूजा केली. त्यांना हळद पिंजर असं म्हणजे टिकावर त्यांना लावला. त्यांना असं वेगळं असं काहीतरी वाटत होतं की काय चाललं आहे घरामध्ये. आणि पूजा करताना कसं ते आपण घंटी वगैरे बघा वाजवतो ना, तर त्यांना असं वेगळंच वाटत होतं. ते त्यांचं सगळं लक्ष होतं त्या पूजेकडे. तर पूजा इथे चालू होती तोपर्यंत मी किचनमध्ये माझं ना थोडंसं म्हणजे नैवेद्य काय करायचा याची तयारी ना चालू होती. आता तुम्हाला वाटेल की उपवास वगैरे, तर नाही, उपवास वगैरे कोणाचाच उपवास नसतो आमच्या घरामध्ये. फक्त साधी सिंपल पूजा ना इथे केली जाते.
आज मला ना असं खूप आनंद झाला या गोष्टीचा, म्हणजे वाघ्या आणि शेरू यांची पूजा जेव्हा त्यांनी केली ना, मला असं खूप बरं वाटलं, म्हणजे असं वेगळंच समाधान मला मिळालं. आणि इथे पूजा बघा त्यांची करून झाली. छोटंसं तुमच्याशी क्लिप आहे ना मी शेअर करते. बघा अशा पद्धतीने मांडणी केलेली आहे देवाची. आता तुम्हा सर्वांच्या बघा मला कमेंट्स असतात, म्हणजे आधीसुद्धा बऱ्याच वेळा अशा कमेंट्स मला येऊन गेल्यात की प्रिया तू उपवास करत नाही का, तर आज दत्त जयंती आहे तर चला या तुमच्या कमेंट्सचा रिप्लाय पण मी देतेच. तर नाही, उपवास मी कोणताच करत नाही, कारण झेपत नाही मला. मला की नाही ते लो बीपी असतं ना त्याचा त्रास आहे, त्याच्यामुळे नाही मला मग त्रास होतो, त्याच्यामुळे उपवास वगैरे म्हटलं का मी सरळ म्हणजे नको, मला नाही जमत ते. बाकी तुम्ही पूजा अर्चा जे काय आहे ना ते सगळं मी करू शकते, पण उपवास मला अजिबात झेपत नाही. तर चला इथे पूजा करून झाली आणि मी किचनमध्ये इथे नैवेद्य करायला घेतला. आता साधा सिंपल म्हणजे ह्याचा शिरा असतो ना, केळ्याचा शिरा करायचा होता. आणि ही जी केळी आहेत ना आपल्या बागेतली आहेत, गावच्या बागेतली. आज पूजा करतेवेळी मला एका गोष्टीची खूप उणीव भासली. फुलं, म्हणजे गावी पूजा करताना इतकी फुलं असायची की मंदिर अगदी भरून जायचं. आणि आज इथे मुंबईमध्ये म्हटलं आपल्या घरी दत्त जयंती आहे आणि म्हणजे विकत आणली होती फुलं, पण ती पण बघा किती असतात, थोडीफार फुलं बघा मिळतात. तर आज मला खूप असं आठवण झाली आपल्या बागेची. प्लस तुळशीची रोपं तुम्हाला माहिती आहे किती आपल्या बागेमध्ये आहेत. आज जेव्हा मी नैवेद्य तयार केला ना आणि नैवेद्याच्या वर बघा ठेवायला आपल्या तुळशीचं पान लागतं ना, ते सुद्धा मला अगदी शोधून शोधून काढावं लागलं त्या फुलांमधनं. ही अशी सगळी गोष्ट आहे, त्याच्यामुळे खूप मला अशी आठवण आली आहे सकाळी ही आपल्या बागेची. तर इथे मी आज गोडाचा शिरा करायला घेतला, केळी वगैरे टाकून शिरा केला, म्हणजे साजूक तुपातला. आता जास्त नाही, फक्त वाटीभर शिरा केला होता, कारण फक्त देवाला नैवेद्य दाखवण्यापुरतंच केला होता. घरामध्ये फारसा असा शिरा कोणाला आवडत नाही, त्याच्यामुळे नाश्ता वेगळा बनला होता त्यांच्यासाठी. हा फक्त देवापुरता मी नैवेद्य केला होता. तर इथे शिरा एक 5 मिनिटामध्ये तयार करून झाला. तर ते डिशमध्ये बघा नैवेद्य काढला आणि मग आमच्या सासूबाईंनी देवाजवळ नैवेद्य ठेवला आणि आजची आपली पूजा संपन्न झाली. म्हणजे मला असं वाटतं, म्हणजे आमचं असं प्रामाणिक मत आहे, माझं आणि कुणालच्या बाबांचं, की आपले कर्म चांगले ठेवायचे. आपले कर्म चांगले ठेवले की सगळ्या गोष्टी चांगल्या होतात आणि तिथे देवही आपल्या पाठीशी ठामपणे उभा राहतो. आणि ह्याचा अनुभव आम्ही बऱ्याच वेळेला घेतलेला आहे. तुम्हा सर्वांना आमची स्टोरी माहीत आहे की कसे शून्यातून आम्ही उभे राहिलेलो आहेत. त्याच्यामुळे बघा ह्या गोष्टीवरती आमचा ना म्हणजे खूप असा विश्वास आहे या गोष्टीवरती.
जा ना ताई, ते जा इकडं.
पण मी तर काय ठेवायचं मग? चालेल, ठेवा जमलं तर का मग हा पाठ देऊ.
नको, जमलं नाही ठेवत. दे लावून.
तुझा फोन दे,
तुझा फोन दे जरा, आत्याला फोन करायला. माझा रिचार्ज संपला. भेटली का?
खिडकी बंद करते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि बघा, पूजा वगैरे सर्व करून झालेलं आहे आणि पुढचं रुटीन जे आहे माझं ते मी चालू केलेलं आहे. म्हणजे मगापासून सुरुवात झालेली आहे. म्हटलं थोडंसं तुमच्याशी बोलावं. आज सकाळपासून बिझी ना, त्याच्यामुळे नाही जमलं यायला आणि सगळा आवाज पण असतो ना घरामध्ये सर्वांचा, त्याच्यामुळे. तर आता मशीनमध्ये टाकलेत कपडे आणि आता जेवण करायचं आहे. पटकन बनवून घेते काहीतरी. आता घरामध्ये आहेत दोघं तिघं जण आहेत, बाकी सगळे बाहेर गेलेत मंडळी. गहू साफ करायचे आहेत, म्हणजे काल साफ करायचं होतं पण काल काही वेळ मिळाला नाही म्हणून राहून गेलं. तर आता ना करून घेते पटकन, थोडा वेळ आहे माझ्याकडनं, होऊन जाईल. चला करूया, नंतर बोलते तुमच्याशी. तुमच्याशी बोलून झाली आणि इथे मी घेतले गहू साफ करायला. वाघ्या शेरू बघा, म्हणजे आमचे शेजारी आहेत ना, ते माझ्याशी बोलायला आले होते आणि हा शेरू नुसता भुंकून भुंकून त्यांना अगदी हैराण करून टाकला. म्हणजे घरात कोणीही आलं ना का हा शेरू ना जाम सगळ्यांना भुंकत बसतो. म्हणजे वाघ्या नाही आहे, म्हणजे अनोळखी असेल ना तर ठीक आहे, पण ओळखीचे असेल ना त्यांना पण तो भुंकत बसतो. असा शेरू मस्तीखोर झालेला आहे. तर इथे अर्धा ते पाऊण तासामध्ये ना गहू माझे साफ करून झाले, म्हणजे एक काम माझं कंप्लीट झालेलं आहे. तुम्हा सर्वांच्या बऱ्याच कमेंट्स असतात की प्रिया तू किती काम करते, <laughs> या विषयावरती मी बोलीन कधीतरी तुमच्याशी.
हे
दिसतं?
मारू दोघांना.
अरे
शेरू ते चावत नाही, ते फक्त असेच.
नाही नाही खेळतायत, पण आज शेरूला जाम मस्ती आलेली आहे. त्या दत्त जयंती आहे ना, म्हणजे दत्त जयंतीच्या अंगात आलेले आहे असं वाटतंय मला. सकाळपासून तो इतका हैराण करतोय ना. हे बस जाणार आहे, सोड त्याला शेरू. उभ्या साईडला कर त्याला.
ये इकडे, तू जा, तू येऊ नको माझ्याजवळ.
बघ बघ बघ, त्याला बांधून ठेवला ना तरी पण नुसता एकटाच बसतोय. वाघ्या तू इथे बस, वाघ्या तू नको जा त्याच्यावर.
हा हा वाघ्या पण ऐकत नाही, तो मुद्दामून जातोय.
वाघ्या सुका आहे पण त्याला ताकद भरपूर आहे, माहिती आहे का तुला?
तो पण ऐकत नाही बघा.
तो शेरूला, अरे शेरूला तो खाली आडवा पाडेल एवढी ताकद.
ए मारू दोघांना, मारू दोघांना.
ए बस झाला वाघ्या, खाऊ धर
हा, खाऊ जर म्हणले की जा जा खाऊ, तेव्हा आई खाऊ देते जा.
वाघ्या, तर खाऊ वाघ्या, तुला खाऊ देते मी, तुला नाही.
खाऊ खाऊ
हवरा आला लगेच. हा वाघ्या तर खाऊ, वाघ्या या, तुला खाऊ देते मी, शेरूला नाही द्यायचं, वाघ्याला देते मी. हां ये खाऊ दे, खाऊ
खाऊ, आई खाऊ देते बघ. तेव्हा तिथे मग
खाऊ आहे माझ्याकडे, खाऊ आहे.
हा घ्या तू, ह्याला जाऊ बाहेर, तुझा तू नको नको तो दे आमचा तुझा देवा.
बघ फोन वाजला, घ्या. थोडीशी वाघ्या आणि शेरू यांच्याबरोबर मस्ती केल्यानंतर म्हणजे जरा बरं वाटतं, फ्रेश वाटतं. अधूनमधून आहे ना मी असं करते हा, मी जेव्हा कामाचं व्याप असतो ना जास्त, तेव्हा मी त्यांच्यावर थोडा वेळ खेळते, मग मला बरं वाटतं खूप. तर झालं, त्यांच्याशी थोडीशी मस्ती करून झाली. आणि नंतरला इथे मी घेतलेलं आहे किचनमध्ये, म्हणजे नाश्त्याची वगैरे भांडी होती ना, ती मी घेतली करून. आणि नंतरला किचनचा ओटा आहे ना तो सर्व पुसून घेतला. आता हा जो वायपर आहे ना तो मी पहिल्यांदा यूज करते हा, खूप उपयोगी आहे हा वायपर. अगोदर मला असं वाटायचं की काय ह्याचा उपयोग आहे, पण इतका यूजफुल आहे ना, त्याच्यामुळे आता मी त्याचा वापर करते. एकही पाण्याचा थेंब राहत नाही, सर्व आपला किचनचा ओटा आहे ना त्या वायपरनी एकदम स्वच्छ आणि असा क्लीन होऊन जातो. तर झालं, तर किचनचं सगळं आवरलं. नंतर इथे जेवण करायला. आता जेवण काय करायचं अजून काही बेत केला नव्हता, पण साधं सिंपल जेवण करायचा विचार केला. सर्व भाजीपाला बाहेर काढून ठेवला आणि पाण्याने स्वच्छ धुवून ठेवली भाजी. आणि नंतर भाजी घेतली मी चिरायला. तितक्यात कुणाल आला, म्हणजे कुणाल बाहेर गेला होता मार्केटमध्ये माझी एक वस्तू आणायला, आणि तीच वस्तू मी तुमच्याशी शेअर करणार, म्हणजे दाखवणार आहे. बघ लावून फोन. तर माझं काम की नाही चालू आहे किचनमध्ये, पण माझी एक वस्तू ना कुणाल घेऊन आलेलं आहे, ते तुम्हाला दाखवते. मला वाटतं 2-3 दिवसापूर्वी तुम्हाला मी म्हणजे दाखवलं होतं काय. तर हा बघा, हा चष्मा माझा रेडी होऊन आलेला आहे. कसं आहे ते तुमच्याशी शेअर करते, म्हणजे दाखवते तुम्हाला. नंबर आपला वाढलेला आहे चष्म्याचा. पुरा पकड ये, खोल जरा. डोळ्यांना ना माझ्या असा त्रास होतोय आता 2 दिवस झाले ना, भरपूर मला त्रास होतो डोळ्यांना, झोमतात माझे डोळे जाम. खोलूया आपण, खोल चष्मा खोल माझा. हा बघा, घालून बघते हा कसं दिसतंय ते. पकड कुणाल, हे पकड.
कळतं, पण त्यांनी मला सांगितलं तुम्हाला इम्पोर्टेड, त्याच्याकडे इम्पोर्टेड गाड्या आहेत सगळ्या.
हे तुझा अजून तुला फोन ऐकेल, फोन मधून तुला जा.
आणि प्लस त्यांनी एवढं पण सांगितलं की तुम्ही मी सांगितलं माझ्याकडे
हा हा एकदम क्लिअर दिसतंय रे. बापरे किती क्लिअर दिसतंय मला. चांगलं दिसतंय फ्रेम.
हा, हे चांगले दिसते.
म्हणजे वाचताना ना असं ते पुस्तक आपण वाचतो ना त्याच्यासाठी असं खास म्हणजे असं जरा थोडंसं वेगळं वाटतंय मला आता, पण एकदम क्लिअर आणि चांगलं दिसतंय.
हा.
बघू दे कशी दिसते फ्रेम.
मस्त.
आरव इकडे, आरव सुद्धा इकडे, आरव इकडे इकडे. हा बघा आला आरव आलाय. आणि फ्रेम बघा कशी दिसते मला सांगा तुम्ही सर्वांनी कमेंट करून. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना. तो बघ.